माढा तालुक्यातील आढे गावातून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. अवघ्या 14 वर्षाच्या शाळकरी मुलाने रिव्हॉल्व्हरमधून डोक्यात गोळी झाडून आत्महत्या केली आहे. आत्महत्येचं कारण समजू शकलं नाही. ही दुर्दैवी घटना माढा तालुक्यातील आढेगाव येथे आज दुपारी घडली आहे. श्रीधर गणेश नष्टे असे आत्महत्या केलेल्या मुलाचे नाव आहे. आढेगाव येथील गणेश सदाशिव नष्टे हे सशस्त्र सीमा बल राजस्थान सेंटर येथे इंटेस्टर म्हणून नोकरीस आहेत. आढेगाव येथे त्यांचे वडील सदाशिव नष्टे, पत्नी सारिका, श्रीधर व श्रेयस ही दोन मुलं राहतात. गणेश नष्टे यांच्याकडे परवाना असलेले रिव्हॉल्व्हर असून ते जेव्हा गावाकडे येतात तेव्हा रिव्हॉल्व्हर त्यांच्याकडे असते. आज दुपारी 12:30 वाजण्यापूर्वी घरातील दुसऱ्या मजल्यावरील खोलीमध्ये त्यांचा मुलगा श्रीधर गणेश नष्टे याने वडिलांच्या रिव्हॉल्व्हरमधून डोक्यात गोळी झाडून घेऊन आत्महत्या केली. श्रीधर नष्टे याने आत्महत्या कोणत्या कारणास्तव केली हे समजू शकले नाही. या घटनेची नोंद टेंभुर्णी पोलीस ठाण्यामध्ये करण्यात आली आहे.